उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे प्रवक्ते तसेच राज्यसभा खासदार संजय राऊत यांनी राज्यातील उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालील महाविकास आघाडीचं सरकार पाडण्यासाठी हनी ट्रॅपचा वापर केल्याचा खळबळजनक आरोप केला आहे. पंधरा आमदार आणि चार खासदारांना हनी ट्रॅपमध्ये अडकवण्यात आल्याचा दावाही राऊत यांनी केला असून आपण लवकरच मोठा गौप्यस्फोट करणार असल्याचं म्हटलंय. राज्यातील सरकार पाडण्याचा हिंदुत्वाशी तसेच निधीशी काहीही संबंध नसल्याचा दावा राऊतांनी केलाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी सत्तांतरणाच्या घडामोडीदरम्यान रात्री लपून छपून भेटायचो असा खुलासा केला होता. त्याचाच आधार घेत राऊतांनी ते जे हुडी घालून जात होते ते सीडीचं आदानप्रदान करण्यासाठी जात होते असा दावा केलाय. तसेच विजय वडेट्टीवार यांनी थोडी माहिती दिली असून मी त्यांची संपूर्ण माहिती देईन असंही राऊत यांनी म्हटलंय. सध्याचं सरकार महाराष्ट्राला कलंकित करणारं सरकार आहे. त्यांचे आमदार मंत्री जे वर्तन करत आहेत तसं कधी घडलं नव्हतं. काल तटकरेंसमोर त्यांच्या पदाधिकाऱ्यानं छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना मारहाण केली. मंत्र्यांच्या बारमधून महिला सापडल्या. आता भाजपच्या महिला कुठे आहेत असा सवाल राऊतांनी केलाय. दरम्यान राऊत यांनी सोशल मीडिया नेटवर्किंगवरून आपल्या अधिकृत एक्स अकाउंटवरून मुख्यमंत्री देवेंद्रजी विधानसभेतही दिशाभूल करतात, महाराष्ट्रात हनी ट्रॅप नाही असं त्यांनी सांगितले. या एका फोटोची सीबीआय मार्फत चौकशी होऊ द्या, दूध का दूध आणि पाणी का पाणी होईल असं म्हणत एक फोटो पोस्ट केलाय. यामध्ये मंत्री गिरीश महाजन एका व्यक्तीच्या हातानं पेढा खाताना दिसत आहेत. ही व्यक्ती प्रफुल्ल लोढा असल्याचा दावा केला जात आहे. चार मंत्री, अनेक अधिकारी अडकलेत. शिवसेनेतून फुटलेले चार तरुण खासदार तेव्हा याच ट्रॅपमुळे पळाले असा आरोप राऊत यांनी केला आहे. नाव फडणवीस असलं तरी संस्कार दिसत नाहीत. चार मंत्री हनी ट्रॅपमध्ये अडकलेत. माझ्या ट्विटची सत्यता पडताळून पहा असं राऊत यांनी म्हटलंय. आमचे खासदार फुटले, त्यांना हनी ट्रॅपमध्ये अडकवलं होतं, त्यांच्यावर दबाव आणला, मग शुद्धीकरण करून घेतलं असं राऊत म्हणाले. कायद्याची पदवी म्हणजे सुसंस्कृतपणा नाही. नाव फडणवीस असलं तरी संस्कार दिसत नाहीत. लोढानं हनी ट्रॅप केला, त्यांची सूत्र जामनेरमधून आहेत. मुंबई दिल्लीतही धागेदोरे आहेत. लोढाचा पेनड्राईव्ह शोधावा. त्या दोन मंत्री भाजपचे आहेत. प्रफुल्ल लोढा यानं भाजपच्या नेत्यांनाही अडकवले. प्रफुल्ल लोढा यांचे देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत फोटो आहेत. संजय राऊत यांनी पत्रकार परिषदेत फोटो दाखवले. अशा केसेसमध्ये तक्रारदार नसतो. फडणवीस यांच्या बाजूला हनी ट्रॅपवाले बसले होते. हनी ट्रॅपची सुरुवात महाविकास आघाडीचं सरकार पाडण्यासाठी झाली आहे. मी आणि खडसे यांनी हे सगळे व्हिडिओ पाहिलेत असा दावा राऊतांनी केलाय. तसेच मरीन लाईन्सच्या पुलाखाली मीटिंग घेतल्या, बैठकीत सीडी दाखवली आणि मग खासदार आमदार गेले. प्रताप सरनाईकनं हनी ट्रॅपचा अभ्यास करावा आणि हनी ट्रॅप गाठण ठाण्यापर्यंत कसं पोहोचलं हे पाहावं. एकनाथ शिंदे यांना भविष्य आहे का? भाजपला शिंदेंचं ओझं झालंय असा टोमणा राऊत यांनी मारला. लैंगिक रोमॅन्टिक भावभावनांना शस्त्र म्हणून एखाद्या ठराविक हेतूसाठी वापर करण्यात येतो. या पद्धतीत गुप्तहेर महिलांच्या किंवा महिलांच्या नावांच्या माध्यमातून नामांकित व्यक्तींना जाळ्यात ओढून गुप्तपणे त्यांचं चित्रीकरण करून नंतर ब्लॅकमेल करण्यासाठी या चित्रीकरणाचा वापर केला जातो.